नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. मी अंजली आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता तुम्ही म्हणत असाल की सकाळी सकाळी मी इथे काय करते, तर इथे बघू शकताय सकाळ मॉर्निंगचा टाईम आहे आणि माझ्या सकाळचा स्वयंपाक फक्त झालेला आहे, बाकी सगळे कामे तसेच आहेत. तर सकाळी सकाळी गावाकडून सामान आलेलं होतं. तर सामान म्हणजे काय, तर वर्षभरासाठी आपल्याला जे काही सामान लागतं, गहू वगैरे, तुम्हाला तर माहीत आहे की जे काही सामान डाळी वगैरे असतं ते माझ्या शेतामधलंच माझ्याकडे असतं. तर आमच्या शेतामधले गहू, वर्षभरासाठीचे गहू, डाळी, कांदे वगैरे सगळं सामान आलेलं होतं. तर आता ते मला व्यवस्थित ठेवायचं आहे. तर आता गहू वगैरे आपण 2-3 दिवसानंतर ठेवू शकतो किंवा 4 दिवसांना सुद्धा ठेवू शकतो, पण आपल्याला कांद्याला 1 दिवस 2 दिवस वगैरे आपण ह्या पोत्यामध्ये असंच ठेवू शकत नाही. कारण का तर गरमीमुळे हे कांदे खराब होऊन जातात. त्यामुळे मला कांदे आत्ताच व्यवस्थित लगेच ठेवून द्यायचे आहेत. त्यामुळे मी या पोत्यामधले कांदे काढून घेते. तर या पोत्यामध्ये एक कट्टा कांदे आलेले होते. हे कांदे आपल्याला वर्षभरासाठी साठवून ठेवायचे आहेत. तर आता वर्षभरासाठी कांदे साठवून ठेवायचे असतील तर कशा प्रकारे ठेवायचे हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, जेव्हा आपल्या शेतामधले कांदे असतात आणि ते आपल्याला वर्षभरासाठी साठवून ठेवायचे असतात, तर तेव्हा ते कांदे पूर्ण 2 ते 4 दिवस, 4-5 दिवस आपल्याला कडक उन्हामध्ये व्यवस्थित सुकवून वाळवले पाहिजेत. कुठेही कांदा ओलसर राहिला नाही पाहिजे. जर कांदे ओलसर असतील किंवा ओले असतील तर कांद्याचा वास येतो आणि कांदे खराब होऊन जातात. त्यामुळे कांदा पूर्ण वाळलेला पाहिजे. तर आता इथे मी कांदे वाळवत बसणार नाही, कारण मला ऑलरेडी गावाकडून कांदे वाळवून दिलेले आहेत आईंनी. त्यांनी मस्त खूप 4-5 दिवस चांगलं उन्हामध्ये कडक एकदम वाळवून दिलेले कांदे आहेत, त्यामुळे मला वाळवायची गरज नाही, मी डायरेक्ट स्टोअर करणार आहे. तर तुम्ही कधीही वर्षभरासाठी कांदे जेव्हा घेचाल ना तेव्हा तुम्ही बघून घ्या की ते पूर्ण वाळलेले आहेत का, कुठेही ओलसर राहिला नाही पाहिजे. जर ओलसर असतील किंवा तुम्हाला घरी आणल्यानंतर सुद्धा असं वाटलं की ओलसर आहे, तर तुम्ही ते उन्हामध्ये वाळवा आणि नंतर स्टोअर करा. तर इथे कांदे मी व्यवस्थित स्टोअर करून घेते आहे आणि गावाकडून व्यवस्थित करून दिले होतं तरीसुद्धा कांद्याच्या वरचं जे सालपट आहे ते निघत होतं, तर त्याला मी व्यवस्थित हे ठेवून घेत आहे. त्याच्या जे जे कांद्याच्या वरचं सालपट निघत आहे ते काढून त्याला ठेवून घेते आहे. तर आता इथे बघू शकताय, जर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला 2 दिवसाचा येणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ, आज जो पहिला दिवस आहे, कांदे मी जे स्टोअर केले तो पहिला दिवस आणि त्यानंतर मी खूप दिवस ब्रेक घेतलेला होता. खूप दिवसांनंतर बाकीची मी कामे केली. तर असं का केलं ते सुद्धा मी तुमच्या पुढच्या व्हिडिओ पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे की मी इतकी दिवसाचा ब्रेक का घेतला आणि आपले आधीमध्ये काही व्हिडिओ आलेले नाहीत काही दिवस, ते सुद्धा का नाही आले ते सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी प्लीज व्हिडिओ हा कंटिन्यू बघा आणि कुठेही तुम्हाला व्हिडिओ जर स्किप न करता बघा आणि कुठेही व्हिडिओ तुम्हाला थोडासुद्धा आवडला तर प्लीज चॅनलला लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे माझे व्हिडिओ 4 जणांपर्यंत पोहोचतात. त्यामुळे प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर आता इथे बघू शकताय मी पूर्ण कांदे निवडून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला इथे मी किचन ओट्याच्या खाली जागा होती माझ्याकडे, त्याच तिथे मी पोतं वगैरे आतरून घेतले आणि त्या ठिकाणी मी टाकून घेते. आणि आपल्याला कांदे टाकताना कधीही एकावर एक एकावर एक असे जास्त टाकायचे नाहीत, फक्त एकच थर द्यायचा आहे. जास्त दाटसर कांदे टाकलं तर कांदे खराब होतात, त्यामुळे असं मोकळे मोकळे सुट्टे सुट्टे आपल्याला कांदे टाकून घ्यायचे आहे. तर मी काही कांदे इथं टाकून घेतलेले आहेत, जेवढे बसतील तेवढे इथं टाकलेले आहेत आणि एकच थर दिलेला आहे, जास्त कांदे एकावर एक टाकलेले नाहीत. तर इथे काही कांदे टाकून घेतलेले आहेत आणि बाकीचे कांदे मी कुठं देणार आहे ते सुद्धा मी पुढे दाखवत आहे. तर काही कांदे मी किचनच्या खाली टाकलेत आणि काही कांदे अशा प्रकारे लेंटनवर टाकलेले आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित राहतील. तर अशा प्रकारे कांदे मी सगळीकडे दोन्ही ठिकाणी स्टोअर केलेले आहेत आणि हे कांदे खूप दिवस राहतात. आणि त्याचबरोबर लसूणसुद्धा गावाकडून आलेला होता. तर आता हे लसूण कसं स्टोअर करायचं, जर आपण हे पूर्ण तोडून एका टोपलीमध्ये वगैरे ठेवलं तर ते पटकन खराब होतो किंवा ते लसूण जे आहे जळल्यासारखा झालेला असतो. त्यासाठी काय करायचं, अशा प्रकारचे जेव्हा पेंड्या येतात ना तर त्या पेंड्या अशाच वर एका ठिकाणी लटकून ठेवायच्या, जेणेकरून लसूण खूप दिवस राहील आणि खूप दिवस खराबसुद्धा होणार नाही. त्यामुळे याला काय मी तोडून टोपल्यामध्ये वगैरे भरून ठेवणार नाही, जसं लागेल तसं मी घेईन, थोडे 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 काढून घेईल खाली. आणि अशा प्रकारे मी इथं लटकून ठेवलेलं आहे, जेणेकरून हा लसूण भरपूर दिवस जाईल. आता सध्या मला ऑलरेडी खाली वापरायला आहे, त्यामुळे यातलं मी काहीही काढलेलं नाही, हे असंच मी वर ठेवून देणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या टिप्स बघायला मिळणार आहेत, वर्षभर गहू कसे साठवायचे, कांदे कसे साठवायचे, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता हा जो दिवस आहे तो दुसरा आहे. तर इथे बघू शकताय सकाळी सकाळी मी उन्हामध्ये धान्याच्या कोट्या ठेवलेल्या होत्या. तर ह्या धान्याच्या कोट्या यामध्ये आपल्याला गहू भरून ठेवायचे आहेत. तर धान्याच्या कोट्या मी कधीही धुवत नाही, फक्त साफ करून 2 ते 3 तास मस्त उन्हामध्ये ठेवते, जेणेकरून ते मस्त गरम होतील. तर तुम्ही इथे बघू शकताय दोन्ही धान्याच्या कोट्या मी उन्हामध्ये ठेवलेल्या आहेत. टेरेसवर खूप वर मला जायला नको होतं, तिसऱ्या मजल्यावर होतं, त्यामुळे बाहेरच ठेवलेलं आहे. तर इथं मी धान्याच्या कोट्या बाहेर उन्हामध्ये ठेवले तोपर्यंत आंबे आणले होते विकत. खरं तर आमच्या घरीसुद्धा आंबे आहेत शेतामध्ये, पण घरचे आंबे थोडंसं उशिरा येतात, तर त्यामुळं मग मुलं काही बसणार नाहीत.
त्यामुळं विकत आणले. तर आता हे आंबे कच्चे आंबे आहेत, ते पिकवायला ठेवायचे आहेत. तर आता ते मी इथं एका साईडला ठेवून देते, जेणेकरून मुलांचा हात जाणार नाही, कारण नेहमी नेहमी ह्याला दाबत गेलं तर ते खराब होतील. त्यामुळे एका साईडला व्यवस्थित पोत्यावर ठेवलं आणि वरून 4 ते 5 पदरी चांगलं कॉटनचं बेडशीट वगैरे आतरलं, म्हणजे गरम गरम त्याला होईल. त्या गरमीमुळे आंबे लवकर पिकतात. अशा प्रकारे एक नैसर्गिकरित्या आंबे पिकवायची पद्धत आपल्या सिटीमध्ये आपण यूज करू शकतो. खेडेगावामध्ये भरपूर साऱ्या पद्धती असतात. ते काहीतरी चोपट चापट का चोपट काहीतरी टाकतात समथिंग, मला काही काही जास्त माहीत नाही त्याला काय म्हणतात ते. जर तुम्हाला माहीत असेल ते कमेंट्स करून नक्की सांगा. पण विकतचे बाहेरचे आंबे आणण्यापेक्षा असे घरी पिकवलेले आंबे खाणे कधीही चांगले. बाहेरच्या आंब्यामध्ये पावडर वगैरे टाकून पिकवलं जातं. तर असो, तर आता आंबे वगैरे झाले, पिकवायला ठेवलेले आहेत. तर त्याचबरोबर आता इथं गहू आलेले होते गावाकडून. तर गहू आपल्याला व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचे. धान्याच्या कोट्या मी आत घेऊन आले, त्याला व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं आणि त्यामध्ये आता टाकायचं. आणि धान्य वर्षभरासाठी साठवून ठेवण्यासाठी खूप साऱ्या पद्धती आहेत, खूप सारे साधनं वापरले जातात, इंजेक्शन, गोळ्या वगैरे दिलं जातं. पण मी फक्त बोरिन पावडर यूज करते, त्यामुळे धान्य खूप छान राहतं आणि कधीही काहीही होत नाही. तर कधी कधी जेव्हा आपला लिंबाचा जो पाला असतो ते वाळून तेही टाकलं जातं. त्यानंतर मेडिकलमध्ये गोळ्या वगैरे पण मिळतात, पण मी नेहमी हेच वापरते. तर आता बोरिन पावडर आणलेला आहे. आता गहू व्यवस्थित चांगले वाळून आलेले आहेत गावाकडून, त्यामुळे मला वाळवायची गरज नाही, गावाकडून वाळवून दिलेले आहेत. तर त्यामध्ये फक्त थोडंसं बोरिन पावडर टाकू टाकू मी थोडं थोडं, कारण सगळं खाली टाकणार नाही मी, खाली टाकायला मला जमणार नाही, त्यामुळं मी यामध्येच थोडं थोडं टाकून हे पूर्ण धान्याच्या कोटीमध्ये भरून घेणार आहे. तर तुम्हाला ज्या प्रकारे तुम्हाला बोरिन पावडर लावायचे असेल बोरिन पावडर लावू शकता किंवा लिंबाचा पाला टाकू शकता. त्याचबरोबर मी व्हिडिओ काही बघितल्या होत्या यूट्यूबला, तर त्यामध्ये काडीपेटी माचीसुद्धा टाकलेल्या होत्या. तर ते काही मला जास्त माहीत नाही, पण फक्त मी बोरिन पावडर यूज करते, तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मी बाकी सगळे गहू मी यामध्ये टाकून घेते. आणि तुम्हाला सांगितलं होतं की मी खूप व्हिडिओ खूप ब्रेक घेऊन घेतलेला आहे आणि खूप दिवस झाला आपले व्हिडिओसुद्धा आले नव्हते. मध्ये 2 दिवस व्हिडिओ आले, ते सुद्धा आपले ऑलरेडी अगोदरच एडिटिंग केलेले होते. तर व्हिडिओ का आले नाही ते आज मी तुमच्यासोबत सांगणार आहे. तर काही दिवसापूर्वीच माझे अंकल एक्सपायर झाले होते आणि त्यानंतरसुद्धा माझी तब्येत खूप खराब झाली होती, त्यामुळे मला व्हिडिओ टाकता आले नाहीत आणि जे एडिटिंग केलेले होते ते सुद्धा मी अपलोड केलेले नव्हते, त्यामुळे व्हिडिओ यायला लेट झाला आणि मी खूप ब्रेक घेऊन व्हिडिओ केलेला आहे आणि त्याचमुळे माझं कामसुद्धा पेंडिंग राहिलं होतं. हे धान्य खूप दिवसापूर्वीच गावाकडून आलेलं होतं, तर मला करणं नाही झालं, त्यामुळे हे तसंच ठेवून दिलेलं होतं मी. तर आता मी करते, त्यामुळे व्हिडिओ आता थोडासा लेट येतो आहे. तर आता इथून पुढे व्हिडिओ व्यवस्थित कंटिन्यू येतील. तर धान्य वगैरे सगळे भरून, गहू सगळे मी भरून घेतलेले आहे आणि गहू भरून घेतल्यानंतर डाळीसुद्धा गावाकडून आलेल्या होत्या. मला जेवढ्या लागतील तेवढ्याच मी आणत असते, लागल्यानंतर आणखी गावाकडून आणता येतं, पण इथं थोडं जास्त प्रमाणात मी डाळी घेत नाही, जेवढ्या पाहिजेत तेवढ्या थोड्याफार आणत असते. तर आता ही हरभऱ्याची डाळ आहे, हे सुद्धा मला गावाकडून आलेली आहे, तर यालासुद्धा मी बोरिन पावडर लावून ठेवते. आणि तांदूळ वगैरे हे जे असतात ना ते आपण व्यवस्थित धुवून वापरतो, त्यामुळे बोरिन पावडर वापरायला काही अवघड हे नाही आणि ते काही जास्त हानिकारकसुद्धा नसतं. त्यामुळं दोन तीन वेळेस आपण धुवून वगैरे तांदूळ वापरलं जातं, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. आणि डाळीसुद्धा जेव्हा आपण दळून आणतो तेव्हा उन्हामध्ये व्यवस्थित उन्हामध्ये ठेवूनच दळून आणतो. आणि बाकीच्या ज्या वरण वगैरे करायचं असेल त्यासुद्धा डाळी आपण धुवून घेतो, त्यामुळे जास्त हानिकारक मला तरी नाही वाटत आणि मी हेच यूज करते. तर हे इथं हरभऱ्याची डाळ आहे, हरभऱ्याची डाळसुद्धा मी बोरिन पावडर लावून घेतलेलं आहे आणि आता ते डब्यामध्ये सगळं व्यवस्थित भरून ठेवते आहे. आणि डाळी कधी भरून ठेवताना ना सेपरेट वरच्या मोठ्या डब्यामध्ये ठेवायचं आणि वापरायचे जे आहे ते खाल्ल्या डब्यामध्ये घ्यायचं, म्हणजे नेहमी नेहमी त्याला हात लागणार नाही किंवा पाण्याचा हात वगैरे लागला तर डाळी खराब होतात. त्यामुळे जे काही वापरायचं आहे, वापरायची डाळ आहे ते थोडीशी खाल्ल्या थोड्या छोट्या डब्यामध्ये काढून घ्यायची आणि दुसरी दुसरीकडे स्टोअर करून ठेवायची, म्हणजे ज्याला नेहमी जास्तीत जास्त हात लागणार नाही. त्याचा शिवांशसुद्धा इथं मला मदत करतो, त्याला खूप आवडतं मध्ये मध्ये करायला आणि मध्ये काही ना काही त्यात चालू असतं, मी जे करेल ते त्याला करायचं असतं, तर तो सुद्धा मला इथं मदत करतोय. आता सुट्ट्या आहेत त्यामुळं त्याचं लुडबुड चालूच असते व्हिडिओमध्ये. तर हरभऱ्याची डाळसुद्धा मी व्यवस्थित स्टोअर करून ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्या दुसऱ्यासुद्धा डाळी आलेल्या होत्या. तर हरभऱ्याची डाळ आहे, त्याचबरोबर तुरीची डाळ आहे, ते सुद्धा मी व्यवस्थित. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत वर्षभरासाठी धान्य कसं स्टोअर करायचं हे शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला कुठेही व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.